जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, निवडणूक जवळ आलेली आहे. जेमतेम 2-4 दिवस आता राहिले. 5 वर्ष कशी निघून गेली हे तसं कधी लक्षात येतही नाही आणि याही वेळेला आलेलं नाही. निवडणुका जाहीर झाल्या, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, आज तिसरा टप्पा आणि 4-5 दिवसानंतर महाराष्ट्रामधला हा अखेरचा टप्पा. पुढे काही बोलण्याच्या आधी मी पहिल्या प्रथम एकनाथजी आणि श्रीकांत
एक मिनिट बाबा, एक मिनिट.
यांना कोणत्या शब्दात नेमक्या कोणत्या माझ्या कशा भावना व्यक्त कराव्या मला कळत नाही, कारण गेल्याच आठवड्यामध्ये एकनाथजींच्या मातोश्री आपल्यातून निघून गेल्या आणि हे सगळे शिवसैनिक हे असे एक विचित्र रसायन आहे की स्वतःच्या तब्येती कधी बघत नाहीत, घरदार कधी बघत नाही, कुटुंब कधी बघत नाहीत, पिसाटासारखे फिरत असतात आणि आजही स्वतःचं दुःख बाजूला ठेवून हे दोघंही पिता पुत्र आपल्या सेवेसाठी, शिवसेनेसाठी, या भगव्यासाठी पुन्हा आपल्या सेवेत रुजू झाले. श्रीकांत, गेल्या वेळी तू नवखा होतास, म्हणजे आताही तसा काय तू काय 5 वर्षात काय वयोवृद्ध नाही झालेलास, अजूनही तू युवाच आहेस. आज मुद्दामून मी तुझ्यासाठी तुला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. वय मोठं आहे म्हणून तुला आशीर्वाद द्यायला आणि तुझ्यासाठी सगळ्यांकडे आशीर्वाद मागायला आलेलो आहे. मला आठवतंय गेल्या वेळची निवडणूक, एकनाथ शिंदे आज शांत दिसत आहेत. गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये मुलगा 10वीला बसल्यानंतर कशी परिस्थिती होते तशी परिस्थिती झाली होती. साहजिकच आहे की नेहमी कोणतीही गोष्ट असो, संकट असो, काही असो, स्वतःच्या अंगावरती घेताना काहीच कोणाला वाटत नाही. तोच शिवसैनिक असतो. जो संकटाला निधड्या छातीने सामोरं जातो तो शिवसैनिक. आणि मग ही लढाई आहे, लोकसभेत पाठवतोय आपण, निवडून येण्याबद्दल चिंता नव्हती त्यांना, निवडून तर येणारच, पण खासदार झाल्यावरती कसं काय करेल, हा डॉक्टर आहे, याचा राजकारणाशी संबंध नाही, अशी टीकाही झाली त्यावेळेला. श्रीकांत, तुला मला खरंच तुझं कौतुक करावं असं वाटतं आणि कौतुक करतोय की इंडिया टुडेच्या त्या सर्वेमध्ये तू देशातला 14वा खासदार आहेस आणि राज्यातला